समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल क्रांती सूर्य न्यूज. संपादक शशिकांत राजवंत.
कुंडल जिल्हा परिषद गटामध्ये काँग्रेस पक्षाचे अधिकृत उमेदवार ऋषिकेश लाड यांनी पाच हजार चारशे चोपन्न एवढ्या प्रचंड मताधिक्याने विजय मिळवत भाजपच्या धनश्री लाड यांचा पराभव केला. अत्यंत चुरशीने व प्रतिष्ठेची मानली गेलेली ही निवडणूक अखेर काँग्रेसच्या पारड्यात पडली आहे. चौथ्या फेरी अखेर ऋषिकेश लाड यांना सोळा हजार पाचशे एकतीस मते मिळाली, तर धनश्री लाड यांना अकरा हजार सत्याहत्तर मते मिळाली. सुरुवातीपासूनच आघाडी घेतलेल्या ऋषिकेश लाड यांनी शेवटपर्यंत आपले वर्चस्व कायम राखले. हा विजय आमदार डॉक्टर विश्वजित कदम आणि महेंद्र लाड यांनी केलेल्या विकास कामांच्या जोरावर मिळाल्याचे बोलले जात असून या निकालामुळे काँग्रेस पक्षाची व कदम लाड गटाची पलूस तालुक्यातील राजकीय ताकद पुन्हा एकदा अधोरेखित झाली आहे. दरम्यान पंचायत समिती कुंडलगणामध्ये काँग्रेसच्या हेमा पवार यांनी एक हजार आठशे एकतीस मतांनी विजय मिळवला, तर बांबवडे गटातून सुवर्णा समकाळ यांनी एक हजार आठशे ब्याण्णव मतांनी विजय मिळवत काँग्रेसचे वर्चस्व अधिक भक्कम केले. निकाल घोषित होताच ऋषिकेश लाड समर्थकांसह काँग्रेस कार्यकर्त्यांनी गुलालाची उधळण, फटाक्यांची आतषबाजी करत आनंदोत्सव साजरा केला. संपूर्ण कुंडल परिसरात जल्लोषाचे वातावरण पाहायला मिळाले. हा निकाल आगामी स्थानिक राजकारणाच्या दृष्टीने महत्त्वाचा मानला जात असून काँग्रेससाठी हा विजय नवसंजीवनी देणारा ठरला आहे.
जिल्हा परिषद निवडणुकीच्या कुंडल गटामधनं ऋषिकेश दादा लाड आणि सुवर्णाताई संकपाळ विक्रमादित्य मतांना निवडणूक जिंकून आलेला आहे. हाताच्या चित्राचा विजय झालेला आहे. डॉक्टर पतंगराव कदम साहेब आणि भारतीताई वहिनी यांच्या चरणी मी हा निवडणुकीचा विजय अर्पण करीत आहे सगळ्यांच्या मतानं. जय हिंद.
क्रांतीसूर्य न्यूज. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.